या अमोल कोल्हेला याची ऐपत नाहीये, याची लायकी नाहीये, याची हैसियत नाहीये की याने महेश दादांबद्दल बोलावं. कारण बाजार बसव्या लोकांचा चेहरा जगासमोर आणणं फार महत्वाचं आहे. महेश दादांचा त्यांनी जो उल्लेख केला तो म्हणजे भोसरीचा बकासूर, आणि भोसरीच्या बकासुराला काय पाहिजे खायला. असा चाकणची एम I D C ही याच्या मतदारसंघामध्ये येते म्हटल्यावर यांनी चाकणचा किती विकास करायला पाहिजे होता. काय तू काय बाजार बुंग्याच, तू काय पोटभऱ्याच डायलॉग वीर, तू कोण रे छत्रपती संभाजी संभाजीराजेंच्या नावावर तू जर खासदार आहे ना तर तू तरी सुद्धा तुझे नाटकं करतोय, तरी सुद्धा तू तुझे प्रयोग चालू आहेत. भोसरीचा अरे गप तुझे डायलॉग, तुझ्या घाल पुंगळी करून तुझे डायलॉग तू नको ऐकवू भोसरीच्या जनतेला. काय तू विकास केलाय सांग ना, काय केलाय जुन्नरचा विकास? शिवछत्रपतींची जन्मभूमी आहे ती, काय केला गडकोटांचा काय तू विकास पद्धतीत ते करतात. परंतु चाकण वाज उठाय ना, त्या चाकणला हेच नाही, वालीच नाही कुणी, त्याला वारसच नाहीये. हा आवाज काढून एका माणसाला म्हणजे तुझ्या आवाजात म्हणजे तुझा पीए बोलतोय आणि तुझा पीए तू म्हणून लोकांशी बोलत असतो, म्हणजे लोकांच्या भावनांशी खेळ करताय तुम्ही लोक. अमोल कोल्हे तू लोकांच्या भावनांशी खेळ करतो, त्यामुळे तुला बोलण्याचा अधिकार. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. आजचा विषय हा आमच्या भोसरीचे हिंदू हृदय सम्राट व भोसरीकरांचे मोशीकरांचे लाडके नेतृत्व आदरणीय सन्माननीय महेशदादा लांडगे यांच्यासाठी आहे. कारण थंबनेल तुम्ही वाचलंच असेल की इथे कधी सभा झाली मला माहिती नाही, पण मी आत्ता व्हिडिओ बघितला थोड्या वेळापूर्वी की अमोल कोल्हे भोसरीला गव्हाण्यांच्या प्रचारासाठी आले होते आणि प्रचारादरम्यान त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये ते बोलले अमो म्हणजे महेशदादांचा त्यांनी जो उल्लेख केला तो म्हणजे भोसरीचा बकासूर, आणि भोसरीच्या बकासुराला काय पाहिजे खायला असा त्यांनी उल्लेख केलेला आहे. तर सर्वात महत्त्वाचं, या अमोल कोल्हेला याची ऐपत नाहीये, याची लायकी नाहीये, याची हैसियत नाहीये की याने महेश दादांबद्दल बोलावं. हा, कारण मी चाकणमध्ये राहिले गेले पाच वर्ष, आत्ता मी इकडं आहेत, परंतु गेली पाच वर्ष जेव्हा हा सत्तेत होता ना मी चाकणमध्ये राहिलेली आहे, त्यामुळं मला माहिती आहे हा काय लायकीचा आहे, हा काय करू शकतो, याची पात्रता काय आहे. याची पात्रता काहीच नाही. याने आपली ती नाटक कंपनी याची चालवावी, छत्रपती संभाजीराजेंच्या नावावर पैसे कमवावेत. हा जरी खासदार झाला तरी हा कुठल्याही मतदारसंघामध्ये फिरला नाही, कुठल्याही गावगाड्यांमध्ये फिरला नाही, कुठल्याही गाववाड्यांमध्ये फिरला नाही, यांनी कुठल्याही पद्धतीमध्ये चाकणचा विकास केला नाही.
चाकणची एम I D C ही याच्या मतदारसंघामध्ये येते म्हटल्यावर यांनी चाकणचा किती विकास करायला पाहिजे होता. चाकणच्या लोकांनी, इवन मी सुद्धा त्यावेळेला याला सपोर्ट केला होता की बाबा उमदं नेतृत्व या भागाला मिळायला हवं, जेणेकरून या भागाचा विकास होईल. हा या भागाचा विकास जो आहे तो गुदमरतोय, त्या विकासाला कुणीच वर आणत नाहीये. चाकणची एम I D C गुदमरतीये, चाकणचे रस्ते गुदमरतायत. कुठंतरी हा माणूस जर आला निवडून तर हा कुठंतरी चाकणचा विकास करेल, या भागातला विकास करेल, खेड, आळंदी, जुन्नर, आंबेगाव या भागाचा विकास करेल. पण तो त्याने फक्त त्याचा स्वतःचा विकास केला. अमोल कोल्हे, जर तू ऐकत असशील तर नीट ऐक, तू काय विकास केला हे सांग. तू फक्त स्वतःचा विकास केलेला आहे. तू खेड, आंबेगाव, जुन्नर, आळंदी या भागाचा, भोसरी या भागाचा तू अजिबात विकास केलेला नाही. त्यामुळं तुला मुळात तर दादांवर बोलण्याचा अधिकारच नाहीये. जे जे तू आरोप लावले ना दादांवर की भोसरीच्या आमदाराला काय पाहिजे, भोसरीच्या बकासुराला काय पाहिजे, भोसरीच्या बकासुराला कचरा पाहिजे, भोसरीच्या बकासुराला भंगार पाहिजे, भोकीच्या भोसरीच्या बकासुराला कॉन्ट्रॅक्ट पाहिजेत. अरे हो, कचरा साफ करणं हे काम म्हणजे भोसरीचा कचरा त्यांनी साफ केलाय मोशीचा. तू तुझ्या प्रभागाचा कचरा साफ केलाय का? केलाय का? आता तू जर वेगळ्या भाषेत मध्ये काहीतरी त्याला नाव देत असशील काय, तर ते आता काय तू काय बाजार बुंग्याच, तू काय पोटभऱ्याच डायलॉग वीर, तू कोण रे? छत्रपती संभाजी संभाजीराजेंच्या नावावर तू जर खासदार आहे ना, तर तू तरी सुद्धा तुझे नाटकं करतोय, तरी सुद्धा तू तुझे प्रयोग चालू आहेत, तरी सुद्धा म्हणजे तू खासदारकीचा उपयोग असा करून घेतलाय तुझ्या की तुझे नाटकं जास्तीत जास्त आणखी चालले पाहिजे, तुझ्या सिरियल जास्तीत जास्त आणखी चालले पाहिजेत, तुझं प्रोडक्शन हाऊस आणखी जास्तीत जास्त चाललं पाहिजे. तुझं लक्ष आहे का खेड, आळंदी, जुन्नर, आंबेगाव या भागामध्ये? तुझं लक्ष आहे का? तू काय करतोय? त्यांचं लक्ष आहे, त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचं लक्ष आहे आणि त्या मतदारसंघामध्ये ते छान काम करतायत. अरे भोसरीची एम I D C बघ कशी स्वच्छ चकाचक आहे, हा काही रस्ते बघ कसे आहेत, आणि त्या चाकणचे रस्ते बघ, जीव गुदमरतोय तिथं. चाकणला यायचं म्हणलं ना, तू काय केलंय अमोल कोल्हे चाकणचा विकास सांग. तू नाक लावून बोलण्याचा तुला अधिकारच नाही महेश दादांबद्दल. हा तू काय केलंय ते सांग ना, तुझा विकास तू काय केलाय? उगाचच काहीतरी यायचं आणि ते हे बाबा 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 असं करायचं, म्हणजे ते डायलॉग मारायचे काहीतरी रुबाबात येऊन. अरे तू जिथं उभा असं ना तिथं लोकांनी तुला ना खालून दगडी मारायला पाहिजे. काय विकास केलाय तू? मी सांगते तुम्हाला, याने ना म्हणजे याचा आत्ताचा डायलॉग, भोसरीच्या आमदाराला काय पाहिजे, मी असं ऐकलं भोसरीचा बकासूर कचरा खातो, भोसरीचा. अरे गप तुझे डायलॉग, तुझ्या घाल पुंगळी करून तुझे डायलॉग तू नको ऐकवू भोसरीच्या जनतेला. भोसरीच्या आणि मोशीच्या जनतेला माहिती आहे की महेश दादा लांडगे यांनी काय विकास केलेला आहे, कळलं ना? आणि तू सांगतोय की ज्या शिवसेनेला, ज्या शिवसेनेचा यांनी अपमान केलेला आहे त्याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे. तू नाही केले का रे शिवसेनेचा अपमान? तू पण तर शिवसेनेमध्ये होता, तू का गेला वाकडेश्वरांकडं? अमोल कोल्हे, तू वाकडे वाकडेश्वरांकडं का गेला? वाकडेश्वरांकडे जायची तुला काय गरज भासली रे? तू म्हणतो सत्तेसाठी यांनी <coughs> महेश दादा तर कुठं सत्तेसाठी गेले नाही, पहिले ते अपक्ष उमेदवार होते, नंतर ते भाजप सोबत आहे, तर अजूनही भाजप सोबतच आहे. येस, धर्मासाठी, अगदी धर्मरक्षणासाठी. पण तू काय केलं? तुला तिकीट मिळत मिळत नव्हतं शिवसेनेकडनं म्हणून तू पळाला ना ह्यांच्याकडं. बरं, कधी पळाला? ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची युती नव्हती त्यावेळेला पळालेला आहे तू. युती असताना नाही पळाला, ज्या वेळेला शिवसेना भाजप सोबत होती ना त्यावेळेला तू पळ काढलाय काँग्रेसकडं, शरद पवार गटामध्ये. मग तुला हा बोलण्याचा अधिकार आहे का? तू पण तर शिवसेना, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या शिवसेनेला तू पण तर गद्दारी केलीच ना त्यांच्यासोबत रे, तू पण केलीच आहे. मग तुला कोणी दिलाय अधिकार? आ तुला कोणी दिलाय अधिकार त्यांच्याबद्दल बोलण्याचा? तुझा तो जुन्नर तालुका, त्याचा विकास केलाय का तू? चाललाय हा प्रचार करत, जिथं प्रचार करत नाही याला विचारा जुन्नरचा काय तू विकास केलाय, सांग ना काय केलाय जुन्नरचा विकास? शिवछत्रपतींची जन्मभूमी आहे ती, काय केला? गडकोटांचा काही तू विकास केलाय? महेश दादांवर बोलण्याला तुला लाज कशी वाटली नाही की या माणसावर आपण कसं बोलावं? अरे विकासाचा महामेरू आहे तो, कसं बोलावं <coughs> या माणसावर आपण? तुझ तुला अधिकारच नाहीये महेश दादांवर बोलण्याचा. हा, तुझ्या पक्षासाठी तू उड्या मारत असेल ना मार, पण मुळात मध्ये तुला महेश दादांना जाब विचारण्याचाही अधिकार नाही आणि त्यांच्यावर बोलण्याचाही अधिकार नाही. मुळात मध्ये तुझ्या किती फेदोड लागलेला आहे ते बघ, कळलं का? तुझ्या खाली बादा बादा भरलेली ती धुवून काढ पहिली, कारण तुझा विकास तू कुठंच केला नाहीये, गेल्या वेळेसही केला नाही आणि आताही तू निवडून आला ना तर आताही तू तेच करतीन करशील, तुझ्या नाटकाचे प्रयोग करत फिरशील महाराष्ट्रभर. तुला विकासाचं घेणं देणंच नाही काय. आणि तुला संसद रत्न देतायत, ते संसद रत्न देणाऱ्या सुप्रियाबाईचं आहे ना क्यू येते की बाई तू कुणाला देती संसद रत्न? फक्त तो तिथं उभा असतो म्हणून. विकास काय करतोय ते बघ ना, संसद भवनमध्ये तो असतो म्हणजे संसद रत्न त्याला द्यायचं का? त्याने काय विकास केलाय? चाकणचा काय विकास केलाय बघा आणि भोसरीचा विकास बघा. चाकण आणि भोसरी ना बघा जरा, काय ते मला माहिती आहे, ही ही निवडणूक आमदारकीची आहे, परंतु तू खासदार आहे ना, मग तू खासदार असताना तू चाकणचा विकास काय केला ते मला सांग पाच वर्षात मध्ये. भोसरीचा तर महेशदादा लांडगे खंबीर आहे, त्याच्यामुळे ते करतातच आहे. तुझ्या निधीची गरज नाही त्यांना, तुझ्या मदतीची गरज नाही, त्यांच्या पद्धतीत ते करतात. परंतु चाकण वांजुट आहे ना, त्या चाकणला वा-, हेच नाही, वालीच नाही कुणी, त्याला वारसच नाहीये चाकणला. चाकण वांजुट आहे, जो येतो ना तो चाकणला बघतोय ना धुवून खातो, जो येतो चाकणला धुवून खातो. आमदार असू दे खासदार असू दे, ते त्यांचे त्यांचे पोते भरतायत. तू काय केलं, तू काय केलं ते सांग. बाकीच्यांनी केलं तू तेच केलं ना. हा हा काय बोलतो? बरं, दुसरी गोष्ट आणखी एक तुम्हाला सांगते महत्वाची. अरे महेश दादा लांडगे कुणीही फोन केला ना तरी फोन उचलतात. आणि अमोल कोल्हे तुझ्यासारखा माणूस नाही त्यांनी ठेवलेला ट्रेन करून. तुझा जो पी आहे ना तेजस झोडगे, हे जिवंत उदाहरण संगीता वानखेडे आहे सर्वांच्या समोर. सगळ्यांना सांगते भावांनो तुम्हाला, हा एक किस्सा घडलेला ज्या वेळेला तो बोराडे जो आहे त्याच्यावर हल्ला झाला होता, त्यावेळेला मी त्याच्या संदर्भात यांना फोन केला होता. तो जे वेडे मुलं सांभाळतो ना, मनोरुग्णांना सांभाळतो त्या मुलावर, तर अक्षय बोराडे, तर त्यावेळेला मी याला फोन केला होता की तुमच्या विभागामध्ये तो मुलगा राहतोय, त्यामुळे त्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. आणि ती रेकॉर्डिंग आहे ना कुणीतरी टाकलेली सुद्धा आहे युट्यूबला, युट्यूबला व्हिडिओ बनवून टाकलेला आहे त्याचा. तर याच्या पीएने फोन उचलला आणि याचा पीएने याच्या आवाजात मध्ये बोलला, हो ताई, हो ताई, बोला ना ताई, हो ताई मी करेल. आणि बोलत कोण होतं? तेजस जोडगे. हा तेजस जोडगेला बोलायला लावतो याच्या नावाखाली, हा तेजस जोडगेला याच्या नावाखाली बोलायला लावतो. तेजस जोडगेला फक्त तुझ्या नावाखाली बोलायला लाव, बाकीचे तुझ्या पर्सनल कामं नको करायला लावू बरं का. करायला लावत असं हा माणूस काय शेवटी डायलॉग वीर ना हो. कोण तो सांगा ना तुम्ही, कोण आहे तू? नाटकं करणारा माणूस, नाटक्या नाटक्याचे तो डायलॉग बोलायचे खोटे खोटे, मनापासून नाही. जसा तो त्या सिरियलमध्ये डायलॉग बोलतो, पिक्चरमध्ये डायलॉग बोलतो, जसा तो नाटकामध्ये डायलॉग बोलतो, तसा तो स्टेजवर उभं राहिलं की तो डायलॉगाची ते डायलॉग पाठ करतो आणि लोकांना इम्प्रेस करायचं काम करतो. त्यामुळं तुला तो अधिकार नाही. तू तुझा आवाज काढून एका माणसाला, म्हणजे तुझ्या आवाजात म्हणजे तुझा पीए बोलतोय आणि तुझा पीए तू म्हणून लोकांशी बोलत असतो, म्हणजे लोकांच्या भावनांशी खेळ करताय तुम्ही लोक. अमोल कोल्हे, तू लोकांच्या भावनांशी खेळ करतो, त्यामुळे तुला बोलण्याचा अधिकार, तुला बोलण्याचा अधिकार नाहीये. रे बकासूर तू आहे, तू किती निधी खाल्लाय आमचा, किती निधी खाल्लाय तू सांग. महेश दादांनी तर लावलाय, भोसरीचा विकास केलाय आणि हा उघड्या डोळ्यांनी बघतायत भोसरीकर. तू काय विकास केला ते सांग पहिलं. थोबाडतानच चाललाय प्रचार करत, तुझा विकास दाखव ना, तू काय विकास केला तो? आ किती किती लोकांना रे वेड्यात काढशील, किती लोकांना वेड्यात काढशील सांग ना.
तुझं नाटक आहे ना, त्या तुझ्या नाटक कंपनीत चालू दे. इथं भोसरीची जनता आणि मोशीची जनता तुझं ऐकणार नाही. तुझं नाटक कंपनी तिकडं चालव, तुझं प्रोडक्शन हाऊस इथं भोसरीमध्ये नाही तुझी डाळ गळणारी. त्यामुळं तुला तू जो तुझ्या आवाजात मध्ये बोलणारा माणूस बसवतो ना आणि लोकांच्या भावनांशी खेळतो, तर तुला बोलण्याचा अधिकार नाही. ज्या वेळेला मी याला फोन केला होता त्या पोरासाठी, त्या वेळेला याचा तो पीए मला हो ताई, हो ताई, जी ताई, जी ताई जसा हा बोलतोय ना तसा मला वाटलं हाच बोलतोय. मला कालांतराने कळलंय की अरे तो अमोल कोल्हेचा पीए होता तेजस जोडगे. जो तेजस जोडगे मला वारंवार फोन करून सांगत होता की ताई चुकलं असेल ते पण तुम्ही आता बोलू नका ताई, तुम्ही आता याच्यावर व्हिडिओ बनवू नका ताई, आमचं चुकलं असेल. आणि ताई नाही का दादा कुणा कुणाचे फोन उचलतील ताई, तुम्हीच सांगा त्यांना किती काम. अरे सांग ना मग मी त्यांचा पीए बोलतोय, तू त्यांचा आवाज काढून का बोलतोय? आम्हाला गरजच नाही, आम्ही सांगू की त्यांच्यापर्यंत निरोप द्या. तू त्यांचा आवाज काढून लोकांना काय तुम्हाला म्हणजे किती यांनी फसवणूक केली आहे लोकांची. तो जर व्हिडिओ सापडला तर मी नक्की शेअर करेल आणि ऐका तुम्ही तो तेजस जोडगे काय बोलतोय तो. इतके नीच लोक आहेत हे, इतके नालायक आहेत, लोकांच्या सर्वसामान्यांच्या भावनाशी खेळताय तुम्ही लोक, लाजा वाटत नाही तुम्हाला? आणि परत वर तोड करून महेशदादांवर तू शिंतोडे उडवतोय. तुझी पात्रता आहे का महेशदादांच्या विरोधात बोलण्याची? चालला थोबाड इचकून इथं सांगायला. हा, मी याचे काही पॉइंट लिहून ठेवते. हा म्हणतो मला कुणीतरी एक चिठ्ठी दिली आणि त्या चिठ्ठीत सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जसा आता काही दिवसापूर्वी लोकांनी विकास चालू केला, सत्ताधारी पक्षाने जशा काही ज्या ज्या निधी त्यांनी किंवा जे जे काय महामंडळ असतील किंवा ज्या काही स्कीम असतील त्या चालू केल्या आहेत, तर त्याच पद्धतीमध्ये भोसरीमध्ये सुद्धा काही स्कीम चालू केलेल्या आहेत आता निवडणुकीच्या तोंडावर. तू खासदार आहे ना रे, तुला चिठ्ठीमध्ये लिहून द्यावं लागतंय का की महाराष्ट्र सरकारने कुठल्या कुठल्या योजना चालू केल्यात त्या? तुला माहिती नाही महाराष्ट्र सरकारने कुठल्या योजना चालू केल्यात? तुला कसं माहिती असणार आहे? तुला तुझ्या ते तुझ्या नाटकं करतो त्याच्यापासून तुला फुरसत तर मिळायला हवी ना, कसा मिळेल तुला वेळ? सो हरकत नाही. हे त्या बाजार बुंग्या अमोल कोल्हेसाठी होतं, ज्याला बोलण्याचा अजिबात अधिकार नाहीये, ज्यांनी कुठलाच विकास केलेला नाहीये, कुठलाही विकास निधी आणलेला नाहीये, स्वतःच्या घशात भरलाय. हा खासदार झाल्यापासून याच्या संपत्तीमध्ये किती वाढ झाली, खरं तर याची चौकशी व्हायला पाहिजे. हा खासदार झाल्यापासून तुझं जर घर गहाण ठेवून तू छत्रपती संभाजी महाराजांचं सिरियल चालू केली होती, तर मग तू इतका कसा एकदमच तुझ्याकडे एवढा हजार करोड रुपयांचा तू मालक झालाय?
याच्या संपत्तीमध्ये किती वाढ झाली ना याची चौकशी केली पाहिजे. नंतर दुसऱ्यांच्या संपत्तीची कर चौकशी, कळलं का? ते खानदानी जागीरदारच आहेत, त्यांच्या संपत्तीची चौकशी नंतर कर. पण तू आहे ना, तू तुझी संपत्ती पाच वर्षात एवढी कशी भारकानी गेलीये याचं उत्तर दे. सो हरकत नाहीये. हा व्हिडिओ महेश दादांच्या समर्थकांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि भोसरी आळंद आळंदी आणि भोसरी आणि मोशी इथल्या जनतेला माझी हात जोडून विनंती आहे की अशा बाजार बुंग्यांच्या बोलण्यावर लक्ष देऊ नका. महेश दादा फार प्रामाणिक माणूस आहे, गोरगरिबांचा मसीहा आहे. त्याने कधीच कुणाला हिनवलेलं नाही जसे हे लोक हिनवतात. त्यांनी कधीच गो प्रत्येकाचं काम त्यांनी केलेलं आहे. मी ज्या ज्या लोकांना कॉल करते किंवा जी जी लोक मला फोन करतात या भागातली सांगतात की ताई दादांनी खरंच आमची कामं केलेली आहेत, कधीच दादांनी आम्हाला डावललं नाही, कधी फोन करू दे एका रिंगमध्ये दादांनी आमचा फोन उचललेला आहे आणि चोवीस तास अवेलेबल माणूस आहे. तुझ्यासारखा नाही रे फिरगस्ती अमोल कोल्हे, त्यामुळे तू बोलूच नको. तुझ्या नावातच कोल्हा आहे, तू कोण आहे? लबाड कोल्हा. हा, तुझ्या नावातच कोल्हा आहे, त्याच्यामुळे तू आहे ना तुझी कोल्हे कुई इकडं नको चालू ठेवू. तुझी कोल्हे कुई तू तिकडं कुठं तरी वाजवती. इकडं भोसरी आणि मोशीच्या जनतेला माहिती आहे दादा काय आहेत ते, त्यामुळे तुला बोलण्याचा अधिकार नाहीये दादांवर. हा, तुला अजिबात बोलण्याचा अधिकार नाहीये दादांवर. स्वतः बघ काय केलंय ते, पहिला स्वतःचं धू चांगलं ते खारकाट आणि नंतर दुसऱ्यांवर बोट उचल. सो हरकत नाहीये. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रजा घेते, संध्याकाळी पुन्हा लाईव्हमध्ये मन्या जरांगेची वाजवायला येतेच, त्यावेळेला जास्तीत जास्त संख्येने या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांनी लाईक केलं नसेल व्हिडिओला त्यांनी लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ संपल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रजा घेते.